अरे आणखी मर्दा किती शूर लावायला?
अरे आणतो की लावड्या.
लहानपणी गोट्या तर सर्वजण खेळतात आणि त्याचप्रमाणे या गावाला शाप लागला एका बाबाचा. गोट्या खेळल्याशिवाय तुम्हाला मुलगीच भेटणार नाही असं आमचा बाबा म्हणतो. तर बघूया नेमकं होतंय काय.
लवड्या म्हणाला की रे मला यो. ही माझी गुट्टी आहे, बाकीच्यांना वाट आता.
अरे हाय की माझ्याकडे. अरे रे घ्या घ्या तो.
यास नाही काय बघ. अबे ए, थांब रे, इथं थांब तू. तुम्ही सगळ्यांनी पहिला चकायचं, नंतर मी शेवटला चकणार. हा.
पहिला मी चकू.
चका कोणी पण.
ए चकले.
हा लांब गेला, हा गेला बघ. हा खेळा रे.
पण के
ए बाळा टाक की आता, तुला काय हे करायचं विती?
हा बघ भारी.
हा नव अजून मी मागाय, थांब.
हा माहिती.
हा एक नंबर आहे बघ, एक नंबर. ए थांब की, कुठे खेळायला? एक नंबर मी आहे की इथं बघ मी नव, मी हातानं मागे घेतली इथं आहे मी.
दोन आहे, मी दोन आहे.
कोण दोन? दोन आहेस तू, मग इथं ठेवू गुट्टी.
मी तीन आहे, तीन होते.
हा बस, चला चला, हा एवढंच, हा चला खेळा.
ए नाही नाही रे, तो एकच नंबरला आहे. ए नाही, तू चिडताय.
अरे कोण म्हटलं? या इथं नाही की कुठे?
एकच नंबरला.
गंड करू देणार नाही, गंडीच ठेवणार. बघा तुम्ही.
नाही देणार.
जावा, एक नंबर मी. बाबा चला बा. जावा.
अरे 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 बंद कराय सगळे. घोडे एवढं झाला सा की आणि गोट्याने खेळायला सा लाजा बीजा वाटू दे तुम्हासनी.
ए जा रे बाबा, तुला ईशा नाही, जा. तू का सांगायला सामान्य आमचा मी खेळवलं नव.
थांब तुला धावतोच.
काय धावतो?
सूरज दादालाच आमच्या बोलवून आणतो, थांब.
कोण सूरजदा?
थांब, थांब, धावतो.
अंदा बघू त्याला पण गोटे खेळायला लावतो मी इथं.
धावतोच तुला आता. सूरजदा, सूरजदा.
मागच्या टायमाला पण चिडून जिंकलास तू, यावेळी काय आम्ही जिंकून देणार नाही तुला.
ना ना, आम्ही जिंकले, जावा घरला.
कुठला? अरे 2 मिनिटात चेष्टा करायला काय? कसं टाकायला गुट्टी?
मग परत खेळ.
हा खेळ की मग परत.
खेळ परत. हा, ये.
हो या हो अंपायर, उभा राहा.
आओ बरा.
झालं काय समाधान? चला तू तुला धावतो, गोट्या कशा खेळायच्या असतात. येतोच काय? ठीक आहे, गोटी खेळायला ये.
नियम नंबर 1, सगळ्यांनी गोट्या लाईनीत टाकायच्या. नियम नंबर 2, अंपायरचा निर्णय अंतिम राहील. नियम नंबर 3, पाय पुढे करून टाकायचं नाही. नियम नंबर 4, पहिली गट्टी जिथे पडेल जोपर्यंत अंपायर सांगत नाही तोपर्यंत ती कुणीच उचलायची नाही. आणि नियम शेवटचा, हातातल्याच गोट्या फेकायच्या.
बाई, अरे मॅडम धरून कुठं आणलाय?
अरे त्यांचा म्हणण्याचा उद्देश बाबा चांगला होता.
अँटिकच आहे. होय का?
आयडिया बोर्डाची असली कुठं आणता सर ना घेऊन?
ए काय?
ए, खेळ, शाण्या ओढतस की.
का गुट्टी चाल.
उभर की.
गुट्टी द्या की मला मग, माझ्या गोट्या मर्दान
त्याची आणि माझी स्पर्धा आहे, उभर भाऊ.
नाही तुमच्यात.
ठीक आहे, आता काय करता?
अरे चिडून जिंकले, चिडून जिंकले, चिडून जिंकले. पळत येऊन टाकायचीच नव्हती तर.
कॅप्टनचा अंतिम राहील.
हा विचारा.
होय होय, बरोबर आहे. तुम्ही एकदा टाका बघू कसं खेळताय.
अहो कसं
आम्ही त्यांना कधी टाकले, आम्ही कुठे टाकू?
टाकायची होती, तो पळत येऊन टाकलाय. हे बरोबर आहे.
कॅप्टनचा नियम अंतिम राहील.
बरं, या या सुम्या, सुम्या उभा साईडला.
असू दे, चल खेळ बाबा खेळ.
बाजूला बाजूला.
खेळ जिंकलाय ना तू, पुढचा डाव माझा आहे, खेळ.
ए बाबा जा घरला आता, जा. संपला तुझा आजपासून काय ना.
त्यांच्या गोटी घेतली काढून आपण.
थांबा थांबा थांबा, अंपायरचा निर्णय अंतिम राहील. या खेळामध्ये सूरजने दीपकच्या गोटीचा घात केला, त्यामुळे या खेळातली आपली सर्वांची लाडकी शिला असा निर्णय देते की
जिंकलो आपण, संपला विषय.
जिंकलोच की मग.
ए बाबा जा घरला आता.
दीपक जिंकला आहे.
अरे ज्याला दीपकच नाव घेतलं.
आता पण आम्ही जिंकले. जावा घरात जाऊन गोट्या.
नाही नाही, काय ते पार्सलिटी केली.
म्हणून मी आधीच सांगितलं होतं, नियमानुसार सूरजच्या गोटीने नियम तोडलाय. सूरजच्या गोटीने दीपकच्या गोटीवर जोरदार हल्ला केला, त्यामुळे दीपक याची गोटी बाहेर गेली, अन्यथा ही गोटी बाहेर गेली नसती. त्यामुळे दरवर्षीप्रमाणे दीपक विजयी झाला आहे.
तरी कसं शिकलो तुम्ही?
मग तेच कर ना, बहुतेक फिक्सिंग झाल्या.
अंपायरनं गंडवलंय, अंपायरला जावा. तुम्ही जरा जावा घरला, तिकडे दिसू नका, लांबपर्यंत जावा.
मी पण जाऊ.
तुमचंच काम आहे ते नव. जरा इकडे ये की.
ते नव्ह, तुझा काय विषय, काय चाललंय तुझं?
सांगतोय तुला सगळं डप्पा कसा असते.
म्हणजे?
मला वाटलं जिंकवतेस का काय, बरं झालं हरवलंस.
अरे पण तुला जिंकायचंच होतं की मग.
तुला यातलं काय माहित नाही, झटू.
म्हणजे?
असं कसं जिंकवेल तुला?
हा.
हा, कोणती तर गडबड आहे.
ते नव, जागा आहे, परत भेटूया पुन्हा.
अगो बाई, भेटा भेटी मला नेणार काय?
हे
तुम्ही सेमिनारबद्दल?
अजून काय नाही ठरवलेलं, बघूया आता कुठले टॉपिक घ्यायचे ते.
ठीक आहे, ॲटलिस्ट पॉईंट तरी रेडी करून ठेवा ना.
ग्रुपवर व्हिडिओ कॉलवर बोललो तर चालेल.
ठीक आहे, चालेल. मग संध्याकाळी आपण जेवल्यानंतर डिस्कशन करूया.
नाहीतर मग नंतर ना कधीतरी भेटूया मग.
चालेल, पण आदल्या दिवशी तयारी करून नंतर आपण परफॉर्म केलं तर चालेल. चालेल.
माझ्या घरी डिस्कशन करूया मग आपण सगळं. ओके, नोट्स तेन बनवूयात, तिथं डायग्राम तेन बनवून
चालेल, प्रेझेंटेशन होईल ना?
हां, ओके. तर या तुम्ही मला कॉल करा यायच्या आधी.
ठीक आहे, चालेल.
तुम्ही इथं कशाला आलाय?
विचार शुल्क्या, विचार विचार शुल्क्या.
आम्हाला माहिती आहे तुम्ही काय विचारणार आहे, जावा.
अहो, तुमच्यासाठी यानं वर्षातली असणारी स्पर्धा जिंकल्या.
कशाची स्पर्धा?
कशाची म्हणजे काय विचारताय? गोट्याची स्पर्धा.
कशाला यांच्या नादाला लागतंय? चला, आपल्याला सेमिनारची तयारी करायची आहे. चला.
शुल्क्याचा अगोदर ऐकून तर घ्या.
आमच्या नादाला कशाला लागलाय? जाऊन गोट्या खेळा जावा.
तुम्हाला एकदा सांगितलेलं कळत नाही काय? नाद सोडा आमचा आणि तुम्ही जाऊन जरा तुमच्या घरातलं बघा जावा.
प्राजक्ता, तुला एक विषय माहिती आहे का?
कोणता ग?
काव्याच्या मागं एक मुलगा आहे आणि तो फक्त काव्याला आणि मला विषय माहिती आहे.
काय सांगतेस? म्हणजे काय त्यांचं चालू वगैरे आहे की काय?
तसं काय नाही ग, पण ती बोलते की त्याला बघितल्यापासून झोप लागत नाही.
म्हणजे काव्याला तर आवडतो, मग त्याने कधी विचारलं होतं का काव्याला?
तसला काही विषय नाही ग, ती एकदा बोलता बोलता बोलून गेली.
मला एकदा तो मुलगा दाखव, बघायचं आहे मला त्याला.
एवढं काय आठवत नाही, पण बघितल्यावर मला आठवेल.
ठीक आहे, चालेल. मग उद्यापासून आपण त्याला शोधून काढू आणि काव्याच्या समोर आणू. बरं, यांचं बोलून आपलं काय होणार नाही. चल जाऊया आपण आपल्या कामाला लागूया.
भगवा सेव भट स्वाहा. ओम भगवगे भागोदरी भगवा सेव भट स्वाहा. आता काय होती यायला दुराशा. हे देवा, खूप दिवस झालं मला एक कन्या भेटली नाही. खूप दिवस झाले मी तिची खूप वाट बघतोय. तू तिला माझ्यासमोर प्राप्त करावी ही ईश्वरचरणी प्रार्थना. मी आता माझ्या ध्यानाला बसत आहे. ओम गोट्या बाबा नमः. ओम शांती शांती. ओम गोट्या बाबा नमः. ओम शांती शांती. ओम शांती शांती.
ते नो सुम्या, आपल्या गोट्या परंपरा हिनं चालू केली आहे. गोट्या बाबा येऊ.
ओम
वाळल्याला बोंबील दिसायला.
वाळ तुला नाही माहिती ह्याची जादू. हे धावतो आज. धावतो की तुला.
ओम
तुला उठवायचं कसं सुम्या?
ए गोट्या बाबा.
तसं नाही उठणार ती.
गोट्या बाबाई नमः.
आयडिया सांगतो तुला.
ओम मम गोट्या बाबाई नमः.
नारळ घे.
ओम मम गोट्या बाबाई नमः.
डोक्यावर.
मरेल.
हा.
गोट्या बाबाई नमः. ओम मम गोट्या बाबाई नमः.
डोक्या फुटते, गोट्या
बाबाई नमः. ओम गोट्या बाबाई नमः.
ओम गोट्या बाबाई नमः, ओम गोट्या बाबाई नमः, ओम गोट्या बाबाई नमः, बाबाई नमः.
गोट्या.
हे कोण आहे रे?
ए गोट्या बाबा, इथे आहे आम्ही.
कोण आहेसा तुम्ही?
आम्ही तुला समजेल की आम्ही कोण आहे.
आम्ही वय. खाली बस, खाली बस.
इथं म्हणजे ध्यानाला बसायची वेळ झाली,
खेळच काय
ते नव हे लवड्या, शांत बस.
तुम्ही ध्यान प्रश्न करताय सावे.
हे
ते नव विषय ऐक, काय झालंय?
काय झालं?
काय करतोयस तू?
मी इथे ध्यानाला बसलोय,
कशाला?
कशाच्या ध्यानाला बसलाय?
ध्यानाला बसलोय.
तुझ्यामुळं आमच्या आयुष्याला
गोट्या लागल्यात
सगळी गावात लागामुळे तुझ्यामुळे गोट्या खेळायला लागली ती.
माझ्या भाऊ मी काय केले?
मग कशाला डाव काढलायस तसला?
गोट्याचा.
तसं मी काय केलेलं नाही. मी लोकांना चांगलं सल्ले देतो. माझ्या आजोबांनी चालू केलाय, ही परंपरा कायम आहे आणि ज्याची गोटी कधी जाईल त्यालाच मुलगी भेटणार.
हे अरे आमची जायचं त्याचं काय?
अरे ज्या आईला याच्यामुळे आयुष्याला घोडं लागलीत आमच्या.
अरे तुझ्यामुळं का नाही गोट्यांचा डाव आम्ही चालू केलता, एक पण गोटी गतीत गेल्या नाही आमची.
तिथं गोट्या खेळायला लावल्यात आणि इथे येऊन खेळत बसलायस वे.
कुठं मी ध्यानाला बसलोय
कसल्या ध्यानाला?
कसल्या ध्यानाला बसलायस?
ईश्वराच्या,
हा
कुठल्या शिवाच्या
तो काय वर बघतोय सगळं
कोण बघतोय?
आणि मन लावून ध्यान करतो. तो तुम्ही माझं ध्यान भ्रष्ट केलं सा.
ते नव, आम्हाला एक काव्या नावाची पोरगी पाहिजे, त्यासाठी काय करायला लागेल सांग.
पाहिजे ना हो, त्याला आवडते.
मला 50,000 रुपये द्या.
तुला बाबा कोणी केलाय रे भिकार चोर? सांग.
माझ्या कर्मामुळे मी बाबा झालो,
कर्मामुळं? माणसं पुण्यामुळे बाबा होते, तो कर्मामुळे बाबा झालाय.
कारण मी माझं चांगला पुण्य केला असेल म्हणून मी बाबा झालोय आज.
अरे मला वाटायला काय माहिती काय, हे ह्यालाच कोण पोरगी भेटेना म्हणून इथं बसली बाबा होऊन.
हा बाबा, दुसरा काय पर्याय सांग की बाबा.
मग एक बकरा ना ह्या समुद्रात तुम्ही सोडा, म्हणजे तुमच्या माझी गोट्या बाबाची तुमची हे होईल,
हा काय? अरे खड्डा पडला लावड्या, नीट सांग. हा काय
श्रद्धा राहील तुमच्यावर.
हा येड झाला बाबा आहे का रे यो? शिला कुणी बाबा केला मला आणि तू कुठं आणलायस?
चित्र बाबा हे नसतो इकडे आहे विषय. हे बकऱ्या दिसते, ह्याला सोडूया की.
होय अरे येत बकरा घे.
हा कार्यक्रम ते नव, दवा बघू चला नदी कुठे आहे.
ठीक आहे, चाल जाऊच
हा चल
आणि समुद्र कुठनं वाटाली, नदी आहे ना ती?
ये ये
करू मला. हे बघ डोक्यात मारते.
चल चल. कोडे बाबा की, कोडे बाबा की जय हो.
जय हो की गड्या बाबा की.
चला हे बघा,
अरे म्हण की जय हो.
हे बघा नदी, ही खोल खूप खोल आहे.
कुठली?
आणि कुणाला टाकायचं आपण यात?
ह्याला खोल आहे की सुम्या? हा
बकऱ्याला
म्हणजे असं बकरीच लागते काय?
हा हे तर बकरा आहे.
बकऱ्यासारखं चालतंय ना, दिसणार दिसणार व्यवस्थित.
बकऱ्याच लागते नाही, बकऱ्याच लागते.
काय करायचं?
जरा बाबा नदी बघा, नदी बघा की, नदी बघा, पाणी बघा की.
पाणी बघा, पाणी आम्ही बघितलं बस आता.
हा पाणी
ह्याचा कार्यक्रम करूया.
छान सुद्धा पाणी
तेच म्हणते.
नारळ का बास, नारळ का बासुरी आणि जाऊन टाकूया.
हा बाजरी तसं नसते ती.
हा मग
ना रहेगा बाज ना रहेगी बासुरी.
हा
बासुरी सकडेला पाणी टाकायचं सगळं
ह्याचा कार्यक्रम.
मस्त
उरकून टाकायचं.
छान आहे.
बाबा रे बाबा तुझ्या रे गोट्या पडल्या पाण्यामध्ये.
बाबा काय शेवटचं तुमचं स्वप्न?
असं काय विचारताय तुम्ही?
हा
असं काय विचारताय?
अहो नाही बाबा, असं विचारलं.
चांगलं वाटतं तुम्ही माझं एवढं ध्यान बिन करता म्हणून विचारलं हो.
तुमचं स्वप्न काय आहे ते सांगा बरं.
स्वप्न काय जरा सांगा की.
एवढंच की हा, एवढंच की मला हा सगळा समुद्र आतून पाहायचं
आतून समुद्रातून पाहिजे.
आहे एवढंच.
बाबाची इच्छा आपणच पूर्ण करणार. सफलायची टप्प्यात कार्यक्रम.
काम छान, काम छान.
तुम्हाला आवडतं का नाही समुद्र बघायला?
काय ढीग आमान ढीग आवडते, काय विषय नाही बाबा.
आम्ही एवढा बघितलाय समुद्राच्या आतलं लांबड लांबड मासं बघितली.
टप्प्यात
बघितलं असतं पण मला पोहता येत नाही हो. पोहता येत नाही रे.
काय कसं होतंय बाबा?
बाबाच्या गोट्या पाणी. बाबा बाबा सांगणार का नाही?
घे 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 1 2 गणपती बाप्पा.
मोरया. गोट्या गेला माझा गोट्या बाबा, गेला गेला.
ते नव सुम्या, हे झाटू थांब, त्याला पवा येत असलं तर
ए गोट्या काय येणार तू वर?
मेलं बिलं म्हणजे आपलं यायचं कोण.
अरे पवा येत असल्यावर कसं मरल?
अरे तास झालं माणूस वर आलं पाहिजे एवढ्यात. बघ आणि अरे गोट्या बाबा,
ए गोट्या, ए गोट्या, अरे गोट्याला गोट्या सगळं पाण्यात टाकलंय. त्याच्यात गोट्या होत्या नव्हत्या त्याच्या?
आता कुणाकडे बघून गोट्या खेळायच्या सुम्या?
गोट्या इके र बाबा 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 गोट्या
तुझ्या आई घाल माराय नाही, आई घाल की बोंबलो ना, मला ब्या वाटायला इथं.
गोट्या मी येला माझ्या वयानं नाही, तू टाकलंय त्याला पाण्यात.
मी नव्हतं टाकायला, तुझा प्लॅन होता टाकायचा.
ए माझा काय संबंध आहे? तू कोण आहेस?
झाटू ते आलं नाही तर आयदवाडी होणार आपल्यावर. सुम्या बघ, मला पवाय कुठे येते,
उडी मारूया काय आपण? मला पण येत नाही.
गोट्या बाबाला पण येत नाही.
आता गोट्याच्या गोट्या पाण्यात.
एक काम कर, तू गोट्या बाबू आजपासून त्याची परंपरा तू चालू.
ए दारांड्याच्या भावाला काय दिसेल दिसेल हॅट भावाला डायरेक्ट गोट्या बाबा करतोशी मेला तर मग.
हा शोभतोयस की खोळ्या तू, त्यासारखं दिसतेस. मग आहे वय तर. अरे अरे चांगलं होईल, चांगला धंदा येऊ हो तर.
तू एक तसा होता, मला एक असा कर तो बोल की.
हा तुला मग कोणतरी दोघ जण फेकतात मग पाण्यात.
हा मग
ते ना
दाताला काडी घाशील.
येईल का नाही झट्टू बघ, नाही तर आयदवाडी व्हायची. मगाचपासून आलं नाही, असला कसला गोट्या बाबा काय माहिती.
अरे तू पाण्यात पण तपस्या करत असेल.
होय ना, मी बघितले व्हिडिओ बघितले इंस्टाला. ओंबट ओंबट बुडबुड आले असते रे.
अरे बुडबुड्या कसं येतील? ऑक्सिजन मास्क लावून गेला असला तर,
तुझ्या बाण आपण काय त्याला असं फेकलाय.
आणि खिशात असलं तर.
काय घालतो चल शेत चल, भूतबीत लागायचं माझं.
गोट्या बाबा बाराच आहे, आपल्याला काय करायचं? भूत लागला ना गोट्याचा बाबाला.
बाहेर गोट्या बाबा कम बी बॅक. त्या झोण्यात धावते चायला घोडा तुम्हाला पाण्याला ढकले काय? कुठं गेली तर कुठे गेली?
हॅलो, कुठे आहेस? आहे मी दवाखान्याजवळ, ये ना. हां, आले.
हा ये.
अगं, तू इथे कशी काय? काय झालं?
बस इथं, तुला सांगते. अगं, ॲक्च्युली आजीचं छातीत दुखायला लागले, त्याच्यामुळे तिला ॲडमिट केले, म्हणून मी इथं आले.
मग आता बरं आहे का?
हा, आहे बरं.
अगं, चल की, आपल्याला जायचं आहे ना.
अगं थांब ना, आता डॉक्टर सांगतील, चेक करायला लागले त्या आजीला, काय होते बघूया. मला थोडं टेन्शन जाऊ दे, मग आपण जाऊया ना.
अगं, त्या मुलग्याला शोधायला जायचं आहे ना.
हां, पण आधी आजीचं होऊ दे ना, एक एक टेन्शन जाऊ दे माझं, मग आपण बघू ना. त्याला काही शोधायला अजून भरपूर वेळ आहे आपल्याकडं, शोधू ना आपण त्याला नंतर, पण आधी आजीचं बघूया.
पण जायचं होतं ना आपल्याला.
हा, नाही कधी म्हटलंय, जायचंच आहे आपण त्याला शोधायला, फक्त एक एक होऊ दे.
दीदी, डॉक्टरांनी तुम्हाला आतमध्ये बोलवलंय.
हां.
या बाळांनो, बसा.
डॉक्टर, माझी आजी कशी आहे? काय झालंय तिला?
आजींचं बीपी वाढलेला, आजींची आता छातीची पट्टी काढली. काय जरा ECGला चेंजेस आहेत, त्यांना मी गोळ्या लिहून देतो. काय एवढं काय जास्त भ्यायची गरज नाही, पण ह्या वयात हे असं होत असते, गोळी चुकवायची नाही बीपीची. घरात कसला त्रास आहे काय?
घरात तसला काही त्रास नाही, आम्ही दोघीच असतोय.
तुमचं लग्न झालंय काय?
नाही.
लग्नाचं टेन्शन घेतलं असेल आजीने.
बाबा, बाहेर लय पेशंट आहे, कशाला मुलींच्या नादाला लागालाय?
ओके बेबी, ते तुमचा घरातला मॅटर बघा नंतर ना, लग्नाचं वगैरे.
ओ.
ह्या गोळ्या घ्या, हा ECG ठेवा. आणि आता परत त्यांना काही त्रास होईल असं काय वागू नका. चला दाखवतो तुम्हाला. हे बघा, आता बरं आहे आजीसने, काय अडचण नाही. आता बरं आहे आजीसने, आता काय त्रास नाही. हा आजी, आता बरं वाटतंय का? काय आता टेन्शन अजिबात घ्यायचं नाही, मुलगीच्या लग्नाचा विचार करायचा नाही, गोळ्या न चुकता खायच्या.
अगं, त्यांना काय सांगितलंयस? तुला माझ्या लग्नाचं टेन्शन आहे? एवढी जड झाले का मी तुला?
नाही. डॉक्टर म्हणतात तेच बरोबर आहे. तू घोड्या एवढी झाल्यास तरी अजून लगीन करा नाहीस, कवा करायचं तुझं लगीन? मी आहे तर का तुझं लगीन उरकून टाकूया.
बाबा, बाहेर लय पेशंट आहे, कशाला मुलींच्या नादाला लागालाय? बाबा, अजून इकडं जायचं, चला तिकडं.
आता आजींना बरं वाटतंय, उद्या सकाळी डिस्चार्ज देतो, आज रात्रभर राहू द्यात. हा काय नाहीतर तुमचं लग्न ठरायचं आणि आमचं मोडायचं. चला.
जरासा झूम लू मैं,
अरे ना रे ना रे ना,
जरासा घूम लू मैं.
अरे ना रे ना रे ना. हे बघ तुझ्या गावाकडचे मित्र.
ए, खूपच वेडी आहेस का? हे नालायक, कुठे आहेत ना? काय मध्ये झोपला निर्लज्जावानी. ए डॉन, काय करायलायस?
तुझ्यासारखे निर्लज्ज.
हे ग बस की ग.
प्रिया, वेडी आहेस का तू? अशी का करतास? असं करतास म्हणून मी तुला कुठं नेत नाही बघ. चार लोक आपल्याला काय म्हणतील याचा कधी विचार केलायस का तू?
तुला एक सांगू काय, मी जेव्हा लोकांमध्ये असते ना तेव्हा मला मनसोक्त जगताच येत नाही, आणि जेव्हा मी तुझ्यावर असते तेव्हा मला माझ्या आजीचा भास होते. तू तर माझी जान आहेस.
प्रिया, आता तूच असं म्हणतेस, पण एखादा मुलगा भेटला की तूच मला सोडून जाशील.
मी आणि मुलग्यासाठी ते पण तुला कधी सोडून जाऊ शकत नाही.
बाळ, देवाने ते प्रेमापुढे हात टेकलेत आणि तू कोण आहेस?
गीता, पण मी कधी कोणाच्या प्रेमात पडूच शकत नाही.
तुझा हा ॲटिट्यूड तुझ्याजवळच ठेव. राधा पण अशीच म्हणायची.
आता ही राधा कोण?
अगं असं काय करतेस? तुला एवढं माहिती नाही कृष्णाची राधा?
तसं काही नसते, तेव्हाचा काळ वेगळा होता आणि आताचा काळ वेगळा आहे. मी तर कोणाच्या प्रेमातच पडू शकत नाही.
देवा, आता तूच सांग या मुलीचं काय करायचं.
ह्याच्या ह्या कोण पोरे टॉपचा विषय आहे. अरे भारी आहे की रे. आयडिया करतो, पोरांना बोलून आणतो.
आमऱ्या हाती ना बाबा, तुला बाबा आयटम आहे नाही? अरे आमच्या गावात स्पर्धा होती काय, गोट्या बाबांनी ठेवलेली, गोट्या खेळायला त्याला पुरगी भेटणार म्हणून. खुळ्या अजूनपर्यंत सिंगल राहिली, मर कर्मानं मिळू कोण पुरगी नाही काय नाही. आयुष्याचं अवघड आहे रे आपलं भावा. लग्न भावा कोणावर करायचं काय समजून झाले. भावा कसलं भारी, हे कोण रे?
अरे इथं काय बोलत असला पोरींबद्दल, तिथं घाटावर नवीन पोरी आल्यात.
पुरी नसतील, जरा नीट बघून येतो जा.
अरे पोरी आहेत रे, बघितले मी.
तुला आम्ही पुरी बघणार आहे वाटते. हा वाटते पुरी बघणार आहे, मी वाटते पुरी बघणार आहे.
मग मग त्यातलं जायचं तुम्ही.
काय लागा बाबा मग पण त्यातलंच आहे म्हणजे.
मग
चांगली पोरं आहे, आम्ही त्याला पाखरं बघत बसलोय गावाची.
पाखरं बघत असलाय.
मग ते वय पाखर ओढाल हा कुठे आहेत पुरी, कुठे आहेत?
बघून येऊया का?
खरंच आहे ते जाऊया बघायला.
आहेत, घाटावर आहेत. चला की.
आम्ही नाच सोडला, तू तिकडे जा की आम्ही बघून येतो. हा हा खुळा नाही बाबा, जरा जरा पुरी जाय का बघून येते की.
म्हणजे मी कोण आहे काय? जरा बघून येतो रे बाबा. चालते चालते.
ए नाही रे बाबा, ये की ये, जाऊया जाऊया ये. एवढा कशी बाबा आपला ते नव, त्याच नव.
अरे खरंच आहे की. अरे होय त्याच की.
कुठला कुठला ड्रेस आहे? गुलाबी आणि थांब, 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 ये दिसू नको दिसू नको.
गुलाबी आणि केशरी.
भारी आहेत की रे. दोन आहेत नव?
होय दोन आहेत.
मग दोन मला आणि तुम्हाला बगळ घ्या.
आम्ही बघत बसतो. आम्ही बघत बसतो.
हा बरं भावानं चला विचारूया काहीतरी या. नवीन गावात आले त्या, काहीतरी विचारायचं यांना आज.
होय विचारा चल.
शाळा किती झाले विचारूया.
आता हा बाबा थोडी ना शांत बसणार होता आणि बाबाला कमी होती फक्त कुणाच तरी येण्याचीच. आणि आल्यात ह्या दोन मुली. आता ह्यांना कुठं माहीत आहे की बाबांचा शाप ह्यांना कसा लागणार होता ते. तर मित्रांनो, बघायला विसरू नका पुढच्या ह्याच्यात बाबाचा शाप.